रामकृष्ण हरी, माऊली ॲग्रोवनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण अंडा संजीवक आणि स्लरी सोडल्यानंतर काय इफेक्ट होतो किंवा त्या सोडल्यानंतर त्याचा फायदा कसा होतो आणि कसा मला फायदा झाला आहे ह्याच्याविषयी आपण आज तुम्हाला सांगणार आहे. आपण जे अंडा संजीवकचा जो व्हिडिओ टाकला होता त्या अंडा संजीवकच्या व्हिडिओमध्ये आपण अंडा संजीवक कसं बनवायचं किंवा त्या टॉनिक कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवलेलं होतं. त्याचा आपण आपल्या शेतामध्ये स्प्रे घेतलेला आहे. अंडा संजीवकचा स्प्रे घेतल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट आलेला आहे हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहे आता. तसेच आपली सीताफळाची बाग पण आहे, सीताफळाच्या बागेला पण आपण अंडा संजीवकचे स्प्रे घेतले आहेत, परत स्लरी सोडलेलं आहे. त्या स्लरी घेतल्यानंतर घातल्यानंतर आणि अंडा संजीवकचा स्प्रे घेतल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट आला आहे आज तुम्हाला ते दाखवणार आहे प्रात्यक्षिक. कारण आपण जे केलेलं आहे ते स्वतः प्रात्यक्षिक घेऊन आपण तुम्हाला दाखवतोय. हे बघा, झेंडू आता कळी बघा किती लागलेले आहे. साधारणतः एक 60-70 60-70 कळी आहेत. माझ्याबरोबर ज्या मित्रानं लावला आहे त्याला पण मी सांगितलं होतं, पण त्यानं ते अंडा संजीवकचा स्प्रे करून मारलेला नाही, त्याच्यामुळे तो येऊन काल येऊन बघून गेलेला आहे. तो बघून गेल्यावर मला म्हणतोय की माझ्यापेक्षा तुझं डबल, म्हणजे अंडा संजीवक मारल्यामुळे तुझं जवळपास डबल कळी दिसायला लागली आहे. म्हणजे हे अंडा संजीवकचा मारल्याचा फायदा आहे. टॉनिक आपण आपल्या घरीच केलेला आहे, त्याची लिंक आपण आपल्या ह्यामध्ये देतोय. कशा पद्धतीने आपण ते करायचं आणि त्याचा काय रिझल्ट येतो, त्याचा काय. हे बघा, अंडा संजीवक मारल्यामुळे किती फायदा झालेला आहे किंवा किती कळ्यांचा बहर आलेला आहे हे तुम्हाला त्या समोरच दिसतंय. बघा, आपण दाखवतोय बघा, असा पूर्ण तुम्ही पूर्ण शेतामध्ये जर बघितला तर बऱ्यापैकी 60-70 60-70 एका झाडाला. हे बघा, सगळ्या झाडांना अशा कळ्याच कळ्या दिसतात. 2 अंडा संजीवकचे स्प्रे आणि 2 वेळा जीवामृत आपण तयार केलेला. जीवामृत आपण कशा पद्धतीनं ते म्हणजे ठिबकमधून सोडायचं त्या पद्धतीनं आपण ते करून दाखवले, त्याची लिंक ह्यामध्ये टाकतोय. ते दोन्ही बघून म्हणजे मला आलेला रिझल्ट बघा, आणि मी रिझल्ट आल्यानंतरच मी तुम्हाला त्यावेळी मागं पण मी घेतले होतो, पण आत्ता आपण मारून तुम्हाला दाखवतोय की ज्यावेळी आपण झेंडू लावला होता त्याचा आपण व्हिडिओ करून टाकला होता. आज बहार फुलांचा आता चालू आहे. साधारणतः हे 3-4 दिवसामध्ये आपण एक पहिला बहार तोडेन आणि दुसरा ज्यावेळी दसरा दिवाळीच्या टायमाला चांगला भरघोस आपल्याला बहार मिळेल अशा पद्धतीने आपण ह्याचं नियोजन केलेलं होतं. जैविकमधून आपण हे तयार केलेलं आहे. ह्याला कीटकनाशकाचे एक 2-3 स्प्रे मारलेले आहेत, जास्ती काय आपण ह्याला केलेलं नाही. पण आपण कीटकनाशक आपण जे केलेलं आहे त्या कीटकनाशकाचे आपणही केलेले स्प्रे मारलेले आहेत. होता होईल तेवढं जास्तीत जास्त जैविकवरच हे हे बघा, सीताफळाच्या आपण झाडाला आपण 2 स्प्रे घेतले होते, 2 वेळा आपण जीवामृत सोडलेलं आहे. त्याची वाढ बघा कशी झाली आहे. म्हणजे आपण जे बोललो होतो त्या पद्धतीने आपल्याला इथं रिझल्ट आलेला दिसतोय. असं नाही की बोललो एक आणि हे बघा झाडाची ग्रोथ बघा किती मस्त झालेली आहे. सीताफळाच्या झाडाबाबतीत एक आहे की आता इथं बघा, ह्या इथे खाली असे हे जे आपण कलम केले त्या कलमाच्या खालच्या बाजूला फाटे दिसतात, ते काढावं लागणार आहेत आपल्याला. साधारणतः 4च फाटे आपल्याला जर ठेवायचे तर ते 4च फाटे फक्त ठेवायचे. जास्ती फाटे ठेवून उगाच झाडाची ताकद वेस्ट करण्यात काही मजा नाही. त्यामुळं 4च फाटे ठेवा, बाकी उरलेले जे फाटे ते काढून ठेवा. म्हणजे आपल्याला 4 फाटे घेऊन आपल्याला परत पुढच्या काळामध्ये आपल्याला छाटणी घेण्यासाठी त्याचा उपयोग होईल. कारण 2.5 फुटापर्यंत जर फाटे गेले तर 2.5 फुटामधलं पण आपण अर्धा फूट कट करून खाली बरोबर आपण 2 फुटावर आपण त्याची छाटणी घेणार आहे परत पुढच्या टायमाला. हे बघा, अंडा संजीवक आणि स्लरी जे आपण ठिबकमधून सोडतोय ह्याचाच इफेक्ट आहे. बाकी ह्याला शेणखत फक्त एक किलो किलोभर शेणखतच फक्त सीताफळाला टाकलेलं होतं, ह्याच्यापेक्षा जास्त काय आपण टाकलेलं नाही. पण 2 वेळा हे सोडल्यामुळं स्लरी हे एकदम तरतरून फुटत आहे. कळी बघा, साधारणतः अंडा संजीवकचे अजून 1-2 स्प्रे जर दिले तर कळी अजून भरपूर हे होईल व्यवस्थित. त्यामुळं अंडा संजीवकचा 100% रिझल्ट येतोय हे तुम्हाला समोर प्रात्यक्षिकासहित दाखवतोय. मग आपल्या MAULI AGRO ONE या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन घंटीचं बटन दाबा, जेणेकरून अजूनही पुढं नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि नोटिफिकेशनचं बटन असल्यामुळे तुम्हाला आपण व्हिडिओ टाकल्या टाकल्या आपल्याला तुम्हाला ते बघण्यासाठी त्याचं नोटिफिकेशन येईल.